Everyone, welcome back to our new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे फ्रायडे आणि आजची तारीख आहे 12 जुलै. ओके, 12 जुलै आहे आज आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 7:45 आणि आत्ता मी व्लॉग करते. ॲक्च्युली मी एवढा दिवस व्लॉग नाही केले कारण इतके सारे पेंडिंग माझ्याकडे व्हिडिओज होते जे मला एडिट करून पोस्ट करण्यासाठीच वेळ इतका मिळाला नाही. सो त्यामुळे तर आता सगळं स्टोरेज जे आहे ते हे झालेलं आहे, म्हणजे व्लॉग सगळे अपलोड झाले. सो आता फ्रेश व्लॉग डेली आपले येणार. म्हणजे डेली तर मी टाकतेच आहे आता, बट आता डेली मी शूट करून टाकत जाणार, असं गॅप राहणार नाही. आणि आता 7:45 वाजले, मागे बघू शकता एवढा जास्त पसार आहे बघा, खूप आहे. व्हिडिओमध्ये तरी एवढा कॅप्चर नाही होते जेवढा रिअलमध्ये आहे. कारण असं आहे की पुठ्ठे खूप साचले आपल्याकडे. आपलं मटेरियल जे आहे चिप्स वगैरे ते अशा बॉक्समध्येच येतं ना, तर ते खूप जास्त साचले आणि इतका मेस वाटतं मला, तर बिलकुल मेस आवडत नाही. इवन टेबलवर पण बघा एवढा मेस झालेला आहे. सो ते पुठ्ठे जाणार नाही तोपर्यंत तर काही होणार नाही. ते आवरायचं आहे. त्याला फोन केला आहे पण काय माहिती तो येतोय की नाही. आणि तसंच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे, मी आज ना हे आणलं आहे, काय बोलतात त्याला, काय बोलतात नेमका शब्द मला पण नाही माहिती, पण क्लोथ कपडे वाळत घालतात त्याचं ते स्टँड असतं, पावसाळ्यात वगैरे वापरतात लोक, इतर टाईमलाही वापरतात, ते आणलं आहे मी. आणि प्लस आज आपलं डीमार्टचं सामान पण आलेलं आहे. मी आज डीमार्टचं सामान ऑर्डर केलेलं. तर मी नेहमी हे बिस्किट ऑर्डर करते. एक सेकंड, मारी फुटून जायचे विटा मारीचे. हा जो पॅक आहे ना, हे बघा हा गाईज, हा टोटल याचा 6 असे पाऊच येतात आणि हा खूप परवडतो. इतकी क्वांटिटी पण खूप येते आणि 110 रुपीजचा येतो. सो बेस्ट आहे हा, खूप भारी आहे. जे लोक डेली खाता, मला तर नाही आवडत ॲक्च्युली. नंतर आता आपण मी दाखवते सामान. सो इथे जे आहे हे आपण सामान ऑर्डर केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मेन तर काय, हा लिपस्टिकचा लिप शेड हा मी ऑर्डर केला आहे. मला ना असा डार्क राणी कलर पाहिजे होता खूप दिवसापासून. मी नेहमी ऑर्डर करते बट मला ना तो शेडच एक्झॅक्ट भेटत नाही आहे. मी आत्ता हा पण जो लिप शेड लावलेला आहे ना, हा पण मला वाटलेलं की हा डार्क राणी कलर असेल, बट हा लाईट पिंकिश शेडमध्ये हा मी झुडिओतनं घेतलेला आहे. आता लिपस्टिकवरती मी वरती केल्यावरती दाखवेल. सो हा मी डीमार्टमधनं मी नेहमी ऑर्डर करत असते. ह्या इनसाईडच्या असतात, ठीक आहे, छोट्या असतात आणि छोट्या पण असतात आणि दुसरं काय की कमी प्राईसमध्ये असतात, सो वापरून थ्रो करता येतात, त्यामुळे मला ह्या बेस्ट वाटतात. आणि ती जी झुडिओतली आहे, सो ती ह्या ज्या आहे ह्या लिक्विड आहेत आणि झुडिओतली जी आहे ती लिक्विड नाही आहे, बट ती पण खूप छान आहे, लाँग लास्टिंग पण आहे, खूप इझिली लागली जाते. सो झुडिओतनं मी फर्स्ट टाईम घेतलेली लिपस्टिक, बट खरंच मस्त क्वालिटी. आणि परफ्यूम पण, परफ्यूम तिथे 100 रुपीजचा आहे, मस्त स्मेल आहे सिरियसली. तर मी आता ते वरती गेल्यावरच दाखवू शकते. हिचा शेड मी एक 5-10 मिनटात दाखवते. आता आपलं पार्सलचं ओपनिंग होत आहे, म्हणजे अनबॉक्सिंग होत आहे. चलो let's start.
मी इकडची चिकटपट्टी काढते.
हा, हिला येणार आहे बघा.
मला येतो चिकटपट्टी काढ.
भिजली आधीच ही पोरगी आणि हा पण.
अरे तू तिकडून कर ना.
एंजल असं ओरडते का ग तू? हळू बोलत जा. अरे नीट नीट तो बॉक्स मला नीट ठेवायचा आहे. बॉक्स फाटला नाही पाहिजे तो, मला बॉक्स व्यवस्थित पाहिजे. तर फ्रेंड्स तुम्ही बोलाल की मी एवढी ओरडते, पण गाईज ओरडावं लागतं, मी तेवढा लाड करते, मला ओरडायला लागतं ना. गाईज रिॲक्शन बघा.
अरे शिट, हे आणलंय, मला वाटलं घोपरा आणताय.
गाईज यांचा झालेला आहे पचका, कारण मी बोलले होती गोप्रो घ्यायचा आहे. प्लीज हळू.
करून बघा.
आणि आलेलं आहे आपल्याकडे हे क्लोथ ड्राय करायचं सामान.
कितीला आहे का? कितीच आहे का?
हे आपण 1600चं घेतलेलं आहे. तर आज आहे नेक्स्ट डे आणि काल ॲक्च्युली मी जे दाखवलेलं त्याचं आपण अनबॉक्सिंग केलं, त्यानंतर मी शूट नाही केलं कारण खूप पाऊस चालू होता आणि सगळं सामान जे आहे ते वरती आणायला खूप डिफिकल्ट झालं, कारण एवढं सामान खाली होतं ना की त्याचा तो बॉक्स, नंतर सगळं जे सामान आपलं ह्याचं डीमार्टमधनं आलेलं ते, प्लस अजयचा टिफिन बॉटल खूप जास्त होतं, पण यश आणि एंजल असल्यामुळे बरं पडतं, ते पण हेल्प करू लागता. तर आत्ता आणि काल रात्री ना मी खूप उशीर झालेला आम्हाला, तर त्याच्यामुळे मी ते पण नाही दाखवलं की कसं लावलं काय लावलं. सो हे असं आहे, मी दाखवते. हे जे आहे इथे आहे आपलं क्लोथला ड्राय करण्यासाठीचं स्टँड, मला एक्झॅक्ट वर्ड नाही माहिती. तर मस्त आहे, मोठं आहे आणि असं सगळं असं उभं पण राहतं आणि त्याला असं मध्ये थोडंसं प्रेस करायचं, सो खूप कपडे हँग होऊ शकतात. त्याच्यामुळे हे पावसाळ्यात तर बाबा खूप कामाचं आहे, इतर वेळेस पण इथे पण मस्त हँग करू शकतो, तो चांगली स्पेस आहे.
हे मी घेतलं आहे 1600ला, काहीतरी 1750 रुपीज. खूप जास्त कॉस्ट आहे बाबा याची, खूप कायचं काही किंमत सांगतात, पण मी जरा नेगोशिएट करून करून जरा कमीमध्ये घेतलं आहे, तर जरा बरं आहे. तर आता मी चालले खाली, कारण आपली गाडी पण येणार आहे मटेरियलची आणि थोडीशी अजयला हेल्प पण करते आणि प्लस अजून काहीतरी काम आहे, मी विसरते, गेल्यावरच सांगते खाली. फ्रेंड्स सॉरी, ॲक्च्युली खूप जास्त मला आवरायचं होतं, त्यामुळे मी ते शूट नाही करू शकली, कारण इतका पसारा होता, इतका पसारा गोडाऊनमध्ये झालेला ना. गाडी जी येणार होती मटेरियलची ती खूप थोडं मटेरियल आलं, बाकी संध्याकाळी येणार आहे. सो झालं असं की एक थोडं असल्यामुळे मी ते खालीच अनलोड करून घेतलं. मग म्हटलं मी नंतर ठेवल, तर नंतर जवळपास 10 गोण्या होत्या. हां, आणि बाकी आपण मटेरियल काढतो त्याच्या 5-6 गोण्या. ते वरती एकटीच होते एकतर, ते ठेवता ठेवता एवढा वेळ गेला. त्याच्यानंतर मला ऑर्डर प्रिपेअर करायची होती, ती केली. मग खालचं क्लिनिंग केलं, क्लिनिंग झालं आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक बनवला, पनीरची भुर्जी आणि चपाती. जस्ट आत्ता जेवण केलं. आता अजय आणि काका येतील जेवायला, तर त्यांचीच वाट बघते, कारण मगाशीच येणार होते पण उशीर झाला त्यांना, त्यामुळे. आणि मी आज जी पनीरची भुर्जी केली आहे ना, ती एकदम वेगळी केलेली आहे, कारण रोजच्यासारखी नाही आहे ती. म्हणजे मी नेहमी खूप सिम्पल करत असते, कांदा वगैरे टोमॅटो ॲज युजल टाकून, पण आज जी केली आहे ना मी ती ढाबा स्टाईलवाली केलेली आहे. सो मी खाल्ली, एकदम टेस्टी झाली. तर मी थोड्या वेळाने दाखवते पण ती कशी आहे आणि काकांचा आणि अजयचा पण रिव्ह्यू घेऊ कशी वाटते त्यांना, आणि मी रेसिपी पण शेअर करेल. खूप छान बनते, नेहमीच्या टेस्टपेक्षा काहीतरी वेगळं.